गाइस, ये टाइम है 5:30, दिन है 4 तारीख, निकिता का शादी। मैं यहाँ अकेला जग रहा हूँ और आप देख सकते हो, ये वंदे मातरम का पोज दिए।
Hello everyone, welcome to my new vlog. आणि आज आहे फायनली निकिताचं लग्न. आता गोष्ट अशी आहे की काल रात्री आम्ही पूर्ण वेळ जागी होतो, लग्नाच्या या सगळ्या व्यवस्था पाहत होतो आणि अखेर सकाळी 4 वाजता घरी आलो. आता झोपायचं की नाही यावर विचार करतोय, पण मग ठरवलं की झोपायला वेळ नाही, आता सरळ लग्नाच्या तयारीला लागायचं. मग चूल पेटवली, गरम पाणी केलं, आंघोळी केल्या आणि लागलो तयारीला. परफेक्ट साडी नेसणं आणि नेसवून देणं यात मी परफेक्ट असल्यामुळे सगळ्या मुलींनी माझ्याकडून पहिले साडी नेसवून घेतली आणि मग सर्वात शेवटी मी माझी तयारी केली आणि मी अशा प्रकारे रेडी झाले होते. सकाळी 8 वाजता आमच्या सगळ्यांसाठी एक मिनी बस तयार होती, जी थेट लग्नाच्या ठिकाणी घेऊन जाणार होती. आणि मग काय, तयार होऊन बसमध्ये चढलो आणि निघालो थेट लग्नाच्या ठिकाणी. जर तुम्ही माझा मागचा ब्लॉग पाहिला असाल तर माहिती असेल की लग्न होतं वालावल गावातील श्री लक्ष्मी नारायण मंदिरात, म्हणजेच एकदम पारंपरिक आणि फुल महाराष्ट्रीयन स्टाईलने. आणि फायनली आम्ही पोहोचलो मंदिराच्या आत. काल रात्री जे मंदिर खूप सिंपल वाटत होतं, आज सकाळी मात्र ते अगदी वेगळं भासतंय. डेकोरेशन बघा, अफलातून डेकोरेशन. मंदिराच्या सभोवती नारळाची झाडं, स्टेजवर सुंदर फुलांची सजावट आणि केळीच्या पानांनी डेकोरेट केलेले कॉर्नर्स, सगळं अगदी पारंपरिक आणि पीसफुल वाटत होतं. आणि हे आम्ही जे फोटो काढत बसलो होतो आणि सगळेच त्यांच्या पारंपरिक महाराष्ट्रीयन लुकमध्ये खूप छान दिसत होते.
विश्रान्तये नित्यं सोदर पूर्तये कुहकव कुरपते कुर्यात् सदा।
निकिताला येताना पाहून मात्र सगळ्यांच्या नजरा या तिच्यावरच खिळल्या होत्या. अगदी सुंदर पारंपरिक साज शृंगारात निकिता खूप सुंदर दिसत होती. पहिली विधी ही पारंपरिक वेशभूषेत झाली. निकिता आणि प्रफुल्ल दोघेही खूप राजबिंडे दिसत होते.
समये कुर्यात् तदेव
तर अशा प्रकारे मंगलाष्टकं पार पडली आणि पहिली विधी यशस्वीरित्या पूर्ण झाली. आता मात्र वेळ होती ती वरमाला विधीची, जिथे नवरदेव आणि नवरी एकमेकांना हार घालतात. आणि वरमालेमध्ये वाकायचं नसतं हं, पण आमची दयाळू नवरी मात्र प्रफुल्लला हार घालण्यासाठी वाकायला लागली आणि हे पाहून विनयदादाने मात्र तिला अजून वर उंचावलं. आणि अशा प्रकारे ही मजेशीर विधी मात्र पार पडली आणि दोघांनीही एकमेकांना सुंदर हार घातले. वरमाला झाल्यावर मी लगेच माझ्या लाडक्या दादा वहिनीचे काही स्पेशल फोटो काढले. दोघेही अगदी परफेक्ट कपल दिसत होते. आणि इकडे अजून काही विधी सुरू असताना आम्ही मात्र थोडा ब्रेक घेत नाश्ता करायला गेलो आणि नाश्त्यामध्ये होते ते गरम गरम पोहे आणि उपमा.
उपमा लय कमी भेटलाय पण लय भारी होता.
आम्ही गेलो तोपर्यंत उपमा संपलेला होता आणि आमच्यासाठी बनत होते आता गरम गरम पोहे आणि या काकी बनवत होत्या ते टेस्टी पोहे. तर आम्ही खूप अपेक्षेने त्यांच्याकडे बघत होतो की पोहे कधी मिळतील.
ए दादा, काहीतरी बोल की लवकर. जमी चलने एन्जॉय.
Thank you बोल.
बाई, लगेच माझी पर्सनॅलिटी चेंज झाली ना. अगं बाय, रिक्षा एकदम भारी.
बाय माणूसच तू.
अरे खूप आहे, खूप आहे आपल्याकडे.
आपल्याला आता चायची गरज नाही. काय नाही.
गाडीत गाडीत.
आज मंगळवार आहे. अशा प्रकारे आम्ही Full-on मस्ती मज्जा करत, एकमेकांची खेचाखाची करत नाश्ता केला, गरम गरम चहा प्यायलो आणि आता वेळ होती ती आमच्या फोटोशूटची.
असंच बोलत राहू.
केलं.
शपथ उलावून गेली ना.
बुमरांग काढायचं काय ना. मग थोडाच वेळात नवरदेव आणि नवरीही आले फोटोशूटसाठी. अँड ट्रस्ट मी गाईज, या ठिकाणी कुठेही उभे राहून फोटो काढले तरी ते सुंदरच येत होते. आणि इकडे दादा वहिनी काहीतरी गुपचूप करत होते. मग लक्षात आलं की ते इंस्टाग्राम रील्स बनवण्यात गुंतलेले आहेत.
आणि तुम्ही बघू शकत असाल, लग्नात आलेलं प्रत्येकजण हे फोटो काढण्यामध्ये खूप बिझी होतं, कारण रिसेप्शन सुरू व्हायला अजून भरपूर वेळ होता. आणि एवढं सुंदर डेकोरेशन आहे म्हणजे फोटो काढणं तर बनतंच. इकडे तिकडे फिरून फोटो काढून आम्ही पार दमलो होतो, म्हणून आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. मंदिर आतून खूप सुंदर होतं, अगदी शांत आणि प्रसन्न वातावरणाचं.
हॅलो, उपस्थित सर्व मंडळींची जेवणाची व्यवस्था.
पण आता खरी उत्सुकता होती ती निकिता आणि प्रफुलच्या रिसेप्शन लुकची. आम्ही सगळे खूप वाट बघत होतो की ते दोघं कधी रेडी होतील आणि कधी रिसेप्शनला स्टार्ट होईल, कारण लग्नात जमलेल्या सगळ्याच लोकांना नवविवाहित जोडीला बघण्याची खूप उत्सुकता लागलेली होती. पण ट्विस्ट शिवाय कधी लग्न पूर्ण होईल का? आणि मग आला यांच्या लग्नाचा सर्वात मोठा ट्विस्ट. ट्विस्ट काय, खूप मोठा धक्काच. प्रफुल म्हणजेच आमचा नवरदेव स्वतःच्या रिसेप्शनचा ड्रेस घरीच विसरून आला होता. आता प्रफुलचं घर मात्र मंदिरापासून खूप लांब होतं, त्यामुळे आम्ही काही वेळ ड्रेस येण्याची वाट बघत बसलो.
जमतंय? हे बघ, हे बघ, हे बघ, मी तो शिकवतो. ए व्हिडिओ चालू केलाय का? म्हणूनच आहे ते.
त्या बघ ना, नकली. तू कर रे.
हे चला, जो लवकर तीन उभा करेल ना.
1 2 3.
ते नाही म्हणून तर ते नाही बोलताय. दोघे नाही आता. अरे करा करा, पाणीपुरी करा.
चालेल चालेल.
त्या निकिताला पण घेऊन येते.
चालेल, बरोबर आहे, बरोबर आहे.
करा करा, पाणीपुरी करा, बेस्ट बेस्ट आयडिया.
थोड्या वेळाने आम्ही बाहेर आलो. तिकडे आम्हाला भेटली शर्वरी दिदी, जी करते कार्ड रीडिंग. मग काय, मी लगेच माझा पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर जाणून घ्यायचा चान्स मारला. मग अशा धमाल मस्तीनंतर आम्ही घेतला जेवणाचा आस्वाद. तसं तर जेवणामध्ये खूप काही होतं, पण मुख्य म्हणजे महाराष्ट्रीयन लग्न आणि त्यात पुरणपोळी. गरम गरम पुरणपोळीवर ताव मारला आणि जेवणाची मज्जा काही औरच होती.
असं एकदम.
जास्त असेल तर आहे, मी टेन्शन नको.
नो नो नो, वरती माझ्या ह्याच्यात जाशील ना, माझ्या ह्याच्यात जाशील ना, माझ्या रूम मध्ये वरती जाशील ना.
आणि फायनली प्रफुलचा ड्रेस आला होता, दोघंही जण रेडी होते आणि त्यांची स्टेजवर एंट्रीही झालेली होती.
आणि स्टेजवर मात्र एकामागून एक सगळी पाहुणी मंडळी नव्या नवरी नवरदेवासोबत फोटो काढण्यासाठी रांगेत उभी होती आणि आम्ही मात्र आरामात रिलॅक्स मोडमध्ये बसलेलो होतो. त्यानंतर थोड्या वेळाने आमचाही नंबर आला आणि मग आम्ही स्टेजवर जाऊन नव्या जोडीला नाव घेण्यासाठी फोर्स केला. लग्न आणि उखाणा नाही असं कधी होईल का?
तिने कसं सांगून ठेवलं सगळ्यांना की नाव.
ठीक आहे, ठीक आहे, हा.
संसार आहे दोघांचा.
नवीन पाहिजे.
नवीन पाहिजे, नवीन.
संत्री विंत्री पण नको आहे मला तर.
संत्री नको ना, पसारा नको. मोबाईल किती रे त्याला?
5 मिनिटं दुसरे प्रश्न विचारा, मग विसरेल. किती वर्ष झाली? किती वर्ष झाली?
कुठून आला? हा, हे डेंजर आहे. इकडे कोण आहे पण नाही ऐकायला. नाही, सगळे आहेत ऐकायला. चांगले बाबा लोक. हा, ठीक आहे. आता काय घाबरायचं? आता काय
दोन काढून बोला वर्ष.
हा, आता काय नाही. बोल, चल. सोन्याचा ताट काय ते बोलत होती? तो सोन्याचा चांदीचा बोललीस पहिले तू. पलटी, पलटी, पलटी म्हणू, चांदीचा बोललीस, हा. चांदीचा ताट बोललीस आणि सोन्याचा भांडा नाही.
Wait a minute. Who are you?
सोन्याचं भांड.
खडी साखरेची वाटी.
नाही.
प्रफुल्ल रावांचं आणि माझं सात जन्माचं नातं.
आणि ही आहे निकिताची स्वीट अँड मचाव फॅमिली. आता वेळ होती निकिताच्या भावांसोबत तिच्या फोटोशूटची. यासाठी मी आधीच सगळ्यांच्या हातावर स्पेशल हॅशटॅग मेहंदी काढून ठेवलेली होती. मग काय, वहिनीने फोटोच्या पोजसाठीची फुल प्रॅक्टिस घेत सगळ्या मुलांना स्टेजवर पाठवलं आणि बिचारा प्रफुल्ल बाजूला उभा राहून फक्त बघत होता. आता वेळ आली होती ती जुता चुराईची आणि आम्ही सगळेच फुल प्रूफ प्लॅनने गेलो स्टेजवर. फोटोसाठी पोज द्यायची म्हणत प्रफुल्लला भारीच गंडवलं. इतकी धमाल मस्ती आणि गोंधळ करून अखेर आमची बॅटरी पूर्णपणे डाऊन झालेली होती. रात्रभर जागरणामुळे आता सगळ्यांच्या डोळ्यात फक्त आणि फक्त झोप दिसत होती. अजून विदाईलाही खूप वेळ होता, कपल फोटोशूटही बाकी होतं आणि संपूर्ण फॅमिलीचं जेवणही बाकी होतं. म्हणून आम्ही ठरवलं की चला मंदिरात जाऊन थोडा वेळ पडूयात. आणि काय सांगू, 5 मिनिटात अख्खे सगळे गाढ झोपी गेले. आणि याचा चान्स घेत आशुदादाने आमच्या सगळ्यांचा व्हिडिओ केला.
गाइस, ये टाइम है 5:30, दिन है 4 तारीख, निकिता का शादी. मैं यहाँ अकेला जग रहा हूँ हो रही है, आप देख सकते हो.
ये वंदे मातरम का पोज दिए हुए हैं। ये दोनों ढकाते हैं। ये भारत माता हमारी सोई हुई है। ये मुर्गी पकड़ के सो रहे हैं। इनका तो हम जवाब ही नहीं दे सकते, ये तो घोर भी रहे।
आणि आम्ही सगळे गाढ झोपेतून उठलो आणि बघितलं तर सूर्यास्त झालेला होता. मंदिराचा परिसर अगदी प्रसन्न आणि शांत वाटत होता. आत्तापर्यंत आम्ही एवढी धमाल केलेली होती, पण आता मात्र तो खरा भावनिक क्षण जवळ आलेला होता, तो म्हणजे विदाई. कसं असतं ना, लग्न अरेंज मॅरेज असो की लव्ह मॅरेज, विदाईच्या वेळी मात्र प्रत्येक मुलगी ही इमोशनल होतेच. निकिताचंही तसंच काही झालं. डोळ्यात अश्रू पण चेहऱ्यावर हसू. आणि अखेर आम्ही सगळ्यांनी तिला बाय केलं. आता आम्ही सगळे मात्र या विचारात होतो की आता सगळं संपलंय तर घरी जाऊन आराम करूयात. पण आमच्यासाठी अजून एक धमाकेदार ट्विस्ट बाकीच होता. तो म्हणजे निकितासोबत आम्ही सगळेही प्रफुलच्या घरी जाणार होतो. मुळात अशी प्रथा असते की नववधूच्या सोबत तिचे सगळे भाऊ तिच्यासोबत जातात. मग फक्त भाऊ न जाता आम्ही अख्खी फॅमिली गेलो. पण त्याआधी प्रवास लांबचा होता, त्यामुळे आधी पेटपूजा करायला थांबलो. आणि हो, जुता चुराईचे पैसे मिळाल्यावर खर्च कुठून सुरू झाला असेल तर तो इथूनच. प्रफुलच्या गावी पोहोचेपर्यंत अंधार पडला होता आणि फायनली आम्ही पोहोचलो. आणि तिथे फुल डीजेवाली एंट्री होती. एवढ्या वेळपासून बॅटरी फुल डाऊन असलेलो आम्ही डीजेचा आवाज ऐकताच आमच्या अंगात एक वेगळीच एनर्जी आली. मग काय, पुन्हा नाचलो, खूप धमाल केली, निकिताचं धडाकेबाज स्वागत केलं. प्रफुलच्या घरी पोहोचल्यावर निकिताच्या स्वागतासाठी खास तयारी केलेली होती. घरासमोर सुंदर फुलांची रांगोळीही काढलेली होती आणि दीप प्रज्वलित करून संपूर्ण वातावरण अगदी सुंदर झालेलं होतं.
मग गृहप्रवेश झाला, देवाचे आशीर्वाद घेतले आणि काही रिच्युअल्स बाकी होते ते कंप्लीट केले. एवढा मोठा दिवस फायनली संपला होता. आम्ही घरी परतलो होतो आणि आता वेळ होती ती रिलॅक्स मोड ऑन करायची. पण बार्बिक्यू पार्टी अजून बाकीच होती. मग काय, सगळे बार्बिक्यूच्या तयारीला लागले.
या पोरीला झोपायचं होतं, जस्ट because content पाहिजे म्हणून ही पोरगी बाहेर आली आहे. प्लीज या ब्लॉग्सवरती ट्रस्ट करू नये. आणि ही काढत पण नाही, ही दुसरं कोणतरी काढतंय.
वो बना रहे.
ऍक्च्युली आता मला ना उलटी झाल्यासारखी होते चिकन बघून बघून. कुठे खाल्लं बनवून बनवून ते.
अच्छा.
ते साफ.
सुबह सुबह जाते का?
आपण काय करणार सुबह? काय
नहीं, अभी सुबह ही हो गया.
सुबह कुछ नहीं.
तू ना तेरा ट्रेन है ना, पकड़ो.
अशा प्रकारे आमचा हाही दिवस संपला. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि अशाच पुढच्या धमाल ब्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अच्छा न्यूज दो.
Okay, bye.
Direct सुट्टी वाली ना.
बाय.
चल यार, तू मेरे साथ आ रहा है.
सोएगा ना ठीक से तू अलग रूम में सोना.
कोण यायला पाहिजे ना कोणाला.